नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं ketki's recipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत Instant modak. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी गव्हाचं कणिक, अर्धी वाटी किसलेला गूळ, अर्धी वाटी बारीक खोबरं किस, थोडीशी चारोळी, काजू बदामचे काप. हे काप मी आधीच करून घेतलेले आहे. त्यासाठी मी चार पाच काजू, पाच सात बदाम घेतलेले आहेत, वेलची आणि एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे मोहन टाकण्यासाठी. चला तर मग आता वेळ न दवडता आपण मोदक तयार करायला घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी कणिक काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मंद आचेवर कडकडीत गरम केलेलं तूप घालून घेऊया आणि हे तूप छान कणकेला लावून घेऊया. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा तयार करून घेऊयात आणि हा गोळा दहा मिनटं रेस्टला ठेवूयात. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण खोबरं किस काढून घेतलेला आहे. त्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे, चारोळी, काजू बदामचे काप. आवश्यकतेनुसार तुम्ही कधी कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. आणि त्यामध्ये किसलेला गूळ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊयात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे स हे जे आपण जिन्नस एकत्र करून घेतले आहेत ते गॅसवर पाच सात मिनटं मंद आचेवर गरमही करून घेऊ शकता. पण आपले मोदक इन्स्टंट असल्यामुळे मी हे असंच ठेवणार आहे. चला तर मग आता आपण मोदक बनवूयात. त्यासाठी आपण जे कणिक मळून ठेवलेलं होतं त्यातला एक छोटा गोळा घेऊन त्याची पारी करून घेऊयात. गोळ्याला थोडंसं कणिक लावून एक पारी हातावरच करून घेऊया. जर तुम्हाला हातावर जमत नसेल तर तुम्ही क पोळीपाटावर लाटूनही घेऊ शकता. ही पारी खूप जास्त जाडी पण नको आणि खूप जास्त पातळही नको. जर आपण पातळ केली तर त्यातलं सारण बाहेर निघण्याचं चान्सेस जास्त असतात. आता हे सारण यामध्ये आपण भरून घेऊयात आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोदक बंद करून घेऊयात. मी या पारीला कळ्या काही काढून घेतलेल्या नाही, कारण आपले मोदक आहे इन्स्टंट. कळ्या काढत बसलो आपण की आपल्याला वेळ होईल. तर मोदक छान दिसण्यासाठी आपण फोर्कच्या साह्याने हलकं हलकं मोदकाला असं प्रेस करून त्यावर कळ्या काढून घेऊ शकतो. अशा चारी बा सर्व बाजूनी आपण फोर्क थोडासा प्रेस करून यावर अशा कळ्या काढून घेऊ शकतो. बघा किती सुंदर अशा कळ्या दिसत आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात. तोपर्यंत मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं होतं. एकदा का तेल तापलं आहे की त्यामध्ये थोडे हळूहळू असं थोडे थोडे दोन तीन दोन तीन असे मोदक आपण तळून घेऊयात. झाऱ्याच्या साहाय्याने मोदक मोदकांवर असं तेल टाकून मोदक छान आपण तयार करून घेऊयात. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत यांना असे आलटून पालटून फ्राय करून घेऊयात. अगदी हळूहळू आपण हे मोदक इकडून तिकडे टर्न करूयात. जर आपण थोडं फास्ट जर केलं तर ते तेलामध्ये फुटण्याचे चान्सेस असतात. आपण जे एक वाटी कणिक घेतलेलं आहे त्यामध्ये जवळपास अकरा मोदक होतात. जर तुम्हाला तुमच्याजवळ वेळ असेल तर तुम्ही हे मोदक वाफवणे घेऊ शकता. जर तुम्ही हे मोदक वाफवले तर जवळपास आपल्याला एक दहा बारा मिनटं वाफ काढून हे मोदक तयार करून घेता येईल. हे मोदक मंद आचेवर छान जवळपास पाच सात मिनटं आपण फ्राय करून घेऊयात. हळूहळू हळूहळू सर्व आपण हे मोदक इकडून तिकडे टर्न करून फ्राय करून घेऊयात. आपण यासाठीच हे मंद आचेवर फ्राय करत आहोत की हे पूर्ण आतपर्यंत असे शिजले गेले पाहिजे आणि त्यात जे आपण सारण भरलं आहे ते वाफेवर असं छान असं शिजून येतं आणि मग मोदक चवीला फार छान लागतात. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे. अजून दोन तीन मिनटं आपण याला थोडं फ्राय करून घेऊया, म्हणजे परफेक्ट गोल्डन कलर याला येईल. बघा आता आपण हे मोदक एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. राहिलेले मोदकही आपण अशाच प्रकारे फ्राय करून घेऊयात. बघा किती सुंदर आपले आता मोदक तयार झालेले आहेत. एवढ्या एक वाटी कणकेमध्ये आपले अकरा मोदक तयार झाले आहे. याचा आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूया. बरं का मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया आपल्या ketki's recipe या चॅनलमध्ये नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.